दिनांक सतरा एप्रिल दोन हजार चोवीस, वेळ पहाटे तीन वाजता आणि दिल्लीचे मुखर्जी नगर, ज्याला I A S I P S कारखाना म्हणतात. संपूर्ण परिसर गाढ झोपेत बुडाला होता. रस्ते सुनसान होते. अचानक घर क्रमांक एक हजार एक्केचाळीस मधून ओरडण्याचा आवाज आला. आजूबाजूच्या घरांचे दिवे लागले. मी बाहेर आलो तेव्हा एक महिला रस्त्यावर रक्ताच्या थारोळ्यात पडलेली दिसली. कोणालाच काही समजले नाही. तेवढ्यात घरातून दुसरी महिला त्याच्याकडे धावत आली. चौकशी केली असता तिने घराच्या दुसऱ्या मजल्यावरून उडी मारल्याचं निष्पन्न झालं. तिला तातडीने रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र तोपर्यंत खूप उशीर झाला होता. महिलेचा मृत्यू झाला. ही महिला कोण होती? तिने घराच्या दुसऱ्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या का केली? ही आत्महत्या होती तर घटनास्थळावरून सुसाईड नोट का सापडली नाही? तिच्यात काही चूक होती का किंवा ती कोणत्या तरी दबावाखाली होती? त्या रात्री त्या घरात काय झालं? त्या रात्री तिच्यासोबत असलेली ती दुसरी स्त्री कोण होती? या मृत्यूच्या रहस्याचे रहस्य काय होते? अनेक प्रश्न होते. पोलीसही तपास करत आहेत, पण काही उत्तरं सापडली नाहीत. काही प्रश्न अजूनही शिल्लक आहेत. दिल्लीतील मुखर्जी नगरमध्ये झालेल्या या मृत्यूची संपूर्ण कहाणी पाहूया आपल्या dsd worldवर. नमस्कार, dsd worldमध्ये आपले स्वागत आहे. स्वाती गोदरा असं या महिलेचं नाव आहे. वयवर्ष एकोणतीस. स्वाती उत्तर प्रदेशातील मेरठची रहिवासी होती. तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर तिने स्वतःचे फॅशन सल्लागार, अभिनेत्री आणि मॉडेल असं वर्णन केलंय. या घरात स्वाती गेल्या चार ते पाच महिन्यांपासून भाड्याने राहत होती. प्राथमिक तपासात ती दहावी दहा वर्षांपूर्वी मेरठहून दिल्लीत यू पी एस सीच्या तयारीसाठी आली होती. नंतर तिने स्वतःचे व्हिडिओ बनवून ते यूट्यूब आणि इंस्टाग्रामवर अपलोड करायला सुरुवात केली. भाड्याने खोली घेण्यापूर्वी तिने घर मालकाला आपले शिक्षण पूर्ण केल्याचंही सांगितलं. स्वतःला यूट्यूबर असल्याचं सांगून तिने एक खोली घेतली होती. स्वाती गोदरा असं या महिलेचं नाव आहे. वयवर्ष एकोणतीस. स्वाती उत्तर प्रदेशातील मेरठची रहिवासी होती. तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर तिने स्वतःचे फॅशन सल्लागार, अभिनेत्री आणि मॉडेल असं वर्णन केलंय. या घरात स्वाती गेल्या चार महिन्यांपासून भाड्याने राहत होती. प्राथमिक तपासात ती दहा वर्षापूर्वी मेरठहून दिल्लीत यू पी एस सीच्या तयारीसाठी आली होती. स्वातीने यू पी एस सी आणि एस एस सीच्या परीक्षा दिल्या होत्या, पण यश मिळालं नाही. त्यानंतर तिने यूट्यूबवर व्हिडिओ बनवण्यास सुरुवात केली. स्वातीने आतापर्यंत यूट्यूबवर तेहतीस व्हिडिओ अपलोड केले. त्याचप्रमाणे इंस्टाग्रामवर तिचे एकोणतीस हजाराहून अधिक फॉलोअर्स आहेत. इथेही ती तिचे व्हिडिओ आणि रील पोस्ट करत असे. यू पी एस सी परीक्षेच्या दबावाखाली स्वातीने आत्महत्या केल्याचं बोललं जात आहे.
ज्या रात्री स्वातीने आत्महत्या केली तिची मैत्रीण प्रियम तिच्यासोबत खोलीत होती. पोलीस सध्या प्रियमचीही चौकशी करत आहेत. स्वातीच्या इतर काही मित्रांचीही चौकशी सुरू आहे. स्वातीच्या मृत्यूबाबत आणखी एक गोष्ट समोर आली आहे. दिल्ली दर्पण या यूट्यूब चॅनलनुसार स्वातीच्या मृत्यूचा यूपीएससीच्या तयारीशी काहीही संबंध नव्हता. स्वाती राहत असलेल्या घराच्या मालकानं सांगितलं की ती नोकरी करायची. प्रियम आणि स्वातीची घट्ट मैत्री होती. सोळा एप्रिलच्या रात्री दोघीही एकत्र घरी आले होते आणि घटनेच्या वेळी प्रियम खोलीत उपस्थित होती. गेल्या तीन महिन्यापासून स्वातीचा तिच्या प्रियकरासोबत वाद सुरू असल्याचा दावाही या वाहिनीनं केला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.